नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन त्याच्या रूममध्ये त्याचं काम करत असतो, तोपर्यंत त्याला चैतन्याचा कॉल येतो. चैतन्य त्याला म्हणतो की अरे अर्जुन, आपल्याला साडेदहापर्यंत ऑफिसला जायचं आहे, कारण क्लायंट भेटायला येणार आहेत आणि आपल्याला टायमिंगमध्ये जायचं आहे, तर तुझं आवरलं आहे का? आता अर्जुन म्हणत असतो की आत्ता पावणे दहा झालेत, तर मी आवरतो साडेदहापर्यंत, मी पटकन फ्रेश होतो आणि आवरतो आवरतो. तोपर्यंत त्याला आता आठवत असतं की सायलीने त्याला कुठेही बाहेर जायची परमिशन दिलेली नसते. सायलीने त्याला सांगितलेलं असतं की जी तुला काही कामं करायची आहेत ना तर ती घरूनच करा, तुम्ही बाहेर कुठेही जायचं नाही. त्याच्यानंतरच अर्जुन आता त्याचं सगळं आवरून हॉलमध्ये येतो, तर समोर सायली असते. सायली म्हणते काय चाललं आहे, कुठं चाललाय तुम्ही? तेव्हा अर्जुन तिला सांगतो की माझं खूप महत्त्वाचं काम आहे, ऑफिसमध्ये माझी महत्त्वाची मीटिंग आहे, तर मला जावं लागेल. तेव्हा सायली त्याला सांगते की तुम्ही कुठेही जाणार नाही, तुम्हाला जी काही कामं करायची आहेत ना तर ती आता घरूनच करा. आता अर्जुनचा खूप मोठा नाईलाज झालेला असतो, तर सायली त्याला म्हणत असते की तुमची जर खूपच महत्त्वाची मीटिंग असतील ना तर ती ऑनलाईन करा ना, आता ऑनलाईन ही सगळी कामं होतात, आणि जर नसेल जमत तर तुमच्या क्लायंटला घरी बोलवून घ्या, तुमच्या स्टडी रूममध्ये तुमची कामं व्यवस्थित होतील आणि कोणीही डिस्टर्ब करायला येणार नाही. तर अर्जुन सांगत असतो की बाबा तुम्ही तर सांगा ना सायलीला, पूर्णाजीला म्हणत असतो पूर्णाजी तू तर सांग ना. तेव्हा ती कोणीही ऐकत नाही, पूर्णाजी जप करत असते आणि बाबा पेपर घेऊन वाचू लागतात. आता सायली देखील किचनमध्ये आलेली असते, तिचं तिचं काम चाललेलं असतं, मस्त दोघी गप्पा मारत काम करत असतात. इथं आता अर्जुन विचार करत असतो की आता आपल्याला कोणीही बघत नाही तर आपण इथून सटकू शकतो, म्हणून तो हळूच जायला निघतो. तोपर्यंत सायली तिथे येते. सायली म्हणते काय वाटलं तुम्हाला, माझं लक्ष नाही आहे का तुमच्याकडे? माझं सगळं लक्ष आहे तुमच्याकडे आणि तुम्हाला मी कुठेही जाऊ देणार नाही, तुम्ही कुठेही जाणार नाही आहात म्हणून. अर्जुनला पळून जाताना सायलीनं बरोबर पकडलेलं असतं. आता सायली अर्जुनला म्हणत असते काय हो तुम्हाला एवढं सांगून कळत नाही का, आता तुम्हाला मी कुठेही जाऊ देणार नाही, आता मी तुमचा हात माझ्या पदरालाच बांधून ठेवते, बघतेच मी कसं तुम्ही बाहेर पडताय ते. आणि सायली आता तिच्या पदराला अर्जुनचा हात बांधते. अर्जुन म्हणतो अगं बायको काय करतेस हे तू, तुला कळतं की नाही जरा तरी. सायली म्हणते मला सगळं समजतंय, तुम्ही कुठेही जाणार नाही, आणि ती त्याला घरी घेऊन जाते. तोपर्यंत तिथं चैतन्य येतो. चैतन्य म्हणतो काय चाललंय तुमचं हे दोघांचं, अरे अर्जुन किती वाट बघितली मी तुझी, शेवटी वैतागून मी घरी आलो, काय चाललंय तुमचं हे? अरे तुम्ही दोघं काय आता पुन्हा लग्न करताय का? तेव्हा अर्जुन म्हणतो नाही रे, पुन्हा लग्न कशाला करतोय, मग काय चाललंय हे तुमचं? तेव्हा सायली आता त्याला सांगत असते की तुम्हाला दोघांना जी काही कामं करायची आहेत ना ती घरातच बसून करायची, मी तुम्हाला दोघांनाही कुठंही पाठवून देणार नाही. आता चैतन्य म्हणत असतो अगं सायली वहिनी आमची खूप महत्त्वाची मीटिंग आहे, तू अशी का करते, जाऊ देत ना आम्हाला. तेव्हा सायली म्हणत असते की नाही, मी खूप विचार करून हा निर्णय घेतला आणि मला तुम्हाला दोघांनाही कुठेही बाहेर पाठवायचं नाही आणि तुम्ही दोघंही कुठेही जाऊ शकत नाही. तेव्हा आता अर्जुनमध्ये आणि सायलीमध्ये चैतन्याची मोठी कोंडी झालेली असते. त्याला कळत नसतं की आता मीटिंग कशी अटेंड करायची ते. आता चैतन्य म्हणत असतो की काय चालले इथे तुमचे नवरा बायकोचे भांडणं, जे काही तुम्हाला करायचं आहे ना ते करा, मी काही आता तुमच्यामध्ये पडणार नाही, मी तिकडे जाऊन बसतो. आणि चैतन्य तिथून निघून जातो. आता मात्र अर्जुन डोक्याला हात लावून घेतो, कारण त्याच्या डोक्यात खूप काही चाललेलं असतं. त्याला तर तिथून सटकायचं असतं, पण त्याला काही तिथून निघायला येत नसतं. आता तो विचार करत असतो की काय करावं लागेल आता, कसं सटकायचं इथून. पण त्याचा हात सायलीनं बांधलेला असतो, तो काहीही करू शकत नसतो. सायली जाईल तिकडे त्याला घेऊन जात असते. तो म्हणतो काय हे, काय चाललंय बायको, सोड ना माझा हात, त्रास होतोय ना मला, माझे पाय दुखतायत. तेव्हा सायली म्हणते काही नाटकं करायची नाहीत हं. तेव्हा सायली आता त्याला किचनमध्ये घेऊन गेलेली असते सोबत, कारण तिचा हात अर्जुनच्या हाताशी बांधलेला असतो. आता सायली विमलला हाक मारते आणि ती म्हणते यांना थोडा स्टूल देता का बसायला, यांना थोडा त्रास होतोय. तेव्हा अर्जुन म्हणतो नाही नाही मला काही गरज नाही आहे. अगं बायको ऐक ना, माझं खूप महत्त्वाचं काम आहे रूममध्ये, मला रूममध्ये जायचं आहे, माझा जरा हात सोडशील का? इकडे हॉलमध्ये पूर्णाजी आणि चैतन्य बसलेले असतात. ती दोघं या दोघांची मजाच घेत असतात. त्यांना खूप मजा वाटत असते या दोघांना बघायला. तेव्हा सायली आता अर्जुनला म्हणते काय झालं तुमचं काम काम आहे ना रूममध्ये, तर चला मी येते तुमच्यासोबत, तुम्हाला एकट्याला जायची काही गरज नाही आहे. आणि ती त्याला घेऊन रूममध्ये जात असते. इकडे पूर्णाजी म्हणत असते काय आहे ना, काय चाललं आहे या दोघांचं. तेव्हा सायली अर्जुनला म्हणते की मला माहिती आहे की तुमची ही सगळी नाटकं चालली, तुम्हाला इथून सटकायचं आहे म्हणून. आता प्रताप म्हणत असतो की मी आजपर्यंत ऐकलं होतं की बायको पदराला आपल्या नवऱ्याशी बांधून ठेवते म्हणून, पण आता ह्याचं उत्तम उदाहरण आपल्या आपल्याला घरातच बघायला मिळते. ही चौघंही त्या दोघांची खूप मस्त मजा घेत असतात. आता सायली त्याला घेऊन त्याच्या रूममध्ये आलेली असते. ती म्हणते घ्या पटकन, काय हवं आहे तुम्हाला. तेव्हा अर्जुन म्हणतो मला ना डायरी हवी आहे. म्हणतो सगळीकडे डायरी शोधत असतो, पण आता सायलीच त्याला डायरी शोधून देते. आणि मग आता ती डायरी घेऊन अर्जुन ती डायरी चाळत असतो. म्हणतो हां हां हीच डायरी हवी होती मला. तो म्हणतो सोड ना गं बायको, मला वॉशरूमला जायचं आहे. तेव्हा सायली म्हणते काही नाही, नाटकं नाही करायची हं. सायली काही त्याला सोडत नाही. आता मात्र सायलीकडे काही ऑप्शनच राहिलेला नसतो, कारण त्याला वॉशरूमला जायचं असतं, म्हणून सायली त्याचा हात सोडते. आता जे अर्जुनला हवं होतं ते मिळालेलं असतं, पण आता तो विचार करत असतो की अरे आता सायलीला इथून कसं घालवायचं आणि आपण बाहेर कसं पडायचं. तेव्हा तो विचार करतो की सायलीचा फोन टेबलवरती ठेवला आहे, तर आता जर आपण तिच्या फोनवरती फोन केला तर सायली इथून निघून जाईल फोन घेण्यासाठी, म्हणून तो तिच्या फोन मोबाईलवरती फोन करतो. आणि सायलीलाही वाटतं अरे फोन कोणाचा आला, म्हणून सायली मोबाईल घ्यायसाठी तिथून निघून जाते. मग आता त्याला समजलेलं असतं की सायली मोबाईल घ्यायला निघून गेली, मग तो तिथून सटकतो आणि तो म्हणतो बाय बाय बायको, जातो मी, अगं माझं खूप महत्त्वाचं मीटिंग होती त्यामुळे मला जाणं खूप गरजेचं होतं, सॉरी हं, असं म्हणतो तिथून सटकायला लागतो. तो तसाच हॉलमध्ये जातो आणि चैतन्यला म्हणतो चल चल पळ पटकन. सायली पण शहाणी, शायली सायली येते त्याच्या मागून, म्हणते ओ कुठं चाललाय तुम्ही, थांबा ना थांबा ना. त्याला खूप अडवण्याचा प्रयत्न करत असते, पण अर्जुन काय शहाणा आहे का, तो ऐकणार होता का, त्याला जे पाहिजे होतं ते त्याला मिळालेलं असतं आणि तो तिथून सटकत असतो. आता मात्र सायली पूर्णाजीला म्हणत असते काय पूर्णाजी तुम्ही का त्यांना सपोर्ट केला, तुम्ही का नाही नाही थांबवून घेतलं त्यांना. तेव्हा पूर्णाजी म्हणते अगं तू जशी माझी नातसून आहेत ना तसा तो माझा नातू आहे ना, मग त्यालाही मला सपोर्ट करायलाच हवा. तेव्हा आता सायलीचा खूप मोठा नाईलाज झालेला असतो. आता सायलीला अर्जुनची काळजी वाटत असते. इकडे अर्जुन गाडी चालवतच असतो तोपर्यंत सायलीचा अर्जुनला फोन येतो. तो म्हणतो, हे बघ आला माझ्या बायकोचा फोन, आणि तो फोन रिसीव्ह करतो. सायली त्याला म्हणत असते, काय हो मला न सांगता का गेलात तुम्ही, सांगत होते मी तुम्ही जायचं नाही म्हणून. तेव्हा अर्जुन म्हणतो, बायको मला खूप महत्त्वाचं काम होतं गं, मला ही मीटिंग अटेंड करणं खूप गरजेचं होतं. तर सायली त्याला म्हणत असते, तुम्हाला माहिती आहे ना काय होणार आहे ते, मग तुम्ही का गेलात सांगा बरं. तोपर्यंत एकदम जोरात ब्रेक दाबलेला तिला आवाज येतो आणि ती खूप घाबरते. सायली खूप घाबरते आणि म्हणते, काहीतरी झालं आहे, काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, मला माहिती आहे, मला खूप टेन्शन आलं आहे यांचं. आता पूर्णाजी आणि बाबा सायलीला म्हणतात, काय गं सायली, काय झालं, काय एवढी घाबरली आहेस? तेव्हा सायली सांगते, अहो बघा ना, मी आता अर्जुनशी बोलतच होते तर त्यांचा फोन अचानक कट झाला आणि ब्रेकचा जोरात आवाज आला, काहीतरी शंभर टक्के झाले, तुम्हाला माहिती आहे ना तो महिपत कसा आहे तो. आता तिथं कल्पना आलेली असते आणि कल्पना समोरच सायली हे सगळं सांगत असते. आता सगळेजण अर्जुनला कॉल करत असतात पण तो कोणाचाच कॉल रिसीव्ह करत नसतो. आता विक्रम म्हणतो, सायली काय झालं तुला, अगं आपण थोडा वेळ वाट बघूयात, येईल तो. तेव्हा सायली खूप रडत असते, तिला खूप टेन्शन आलेलं असतं. तर तिची अवस्था आता बाबांना बघवत नाही. बाबा म्हणतात, थांब सायली, मी जातो, मी बघून येतो काय झालं आहे ते. तेव्हा सायली म्हणते, थांबा बाबा, मीही येते तुमच्यासोबत, मला बघायचं आहे काय झालं आहे ते. सायली आता पुन्हा एकदा अर्जुनला कॉल ट्राय करते तर अर्जुन काही फोन उचलत नाही. शेवटी ती चैतन्याच्या मोबाईलवरती फोन करते तर तोही काही फोन उचलत नाही. सायलीला आता खूप टेन्शन आलेलं असतं, कारण सायलीला माहिती असतं की काहीतरी होणार आहे हे तिला असं वाटत असतं, म्हणून ती अर्जुनला कुठं बाहेर पाठवत नसते. आता चैतन्य अर्जुनला घेऊन घरी आलेला असतो. तर अर्जुनचा हाताला फ्रॅक्चर असतं आणि त्याने डोक्याला पट्टीही लावलेली असते. हे सगळं बघून सायली खूप घाबरते आणि सायली म्हणते, हे बघा बघितलं ना, मला माहिती होतं हे असंच काहीतरी होणार आहे म्हणून, म्हणून मी तुम्हाला बाहेर पाठवत नसते. आता सायली खूप रडकुंडीला आलेली असते. अर्जुन सायलीला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो पण सायली काही ऐकत नसते. तेव्हा घरची सगळी अर्जुनला विचारत असतात, काय झालं अर्जुन, कसं झालं हे सगळं? तेव्हा अर्जुन त्यांना सगळी स्टोरी सांगतो की काही नाही हो, माझ्यासमोर अचानक एक माणूस आला आणि त्याला वाचवण्याच्या नादात माझी ही अवस्था झाली, बाकी काही नाही. तेव्हा सायली म्हणते, काही नाही, नाटक काहीतरी सांगू नका, मला माहिती आहे हे सगळं महिपतनीच केलं आहे. आणि सायली आता खूप जोराजोरात रडत असते. ती आता अर्जुनला म्हणत असते की मला माहिती आहे की तुमच्या गाडीसमोर कोणीही आलं नव्हतं, हे सगळं कोणीतरी मुद्दाम केलं आहे, मला माहिती आहे तो मेहपत चांगला माणूस नाही आहे, तो तुमच्या जीवावर उठला आहे आणि मला माहितीच होतं की असं काहीतरी होणार आहे. म्हणून सायली खूप खूपच जोरात रडत असते. आता अर्जुन सायलीला म्हणत असतो, बायको थांब ना, शांत हो ना थोडं, काय सांगतो मी ऐकून घेणार आहेस का तू? तेव्हा आता चैतन्य डोक्याला हातच लावून घेतो, कारण त्याला माहीत असतं की अर्जुनने हे सगळं नाटक केले. आता सायलीची अवस्था बघून अर्जुन आता ते हाताची पट्टी, डोक्याची पट्टी वगैरे सगळे काढून टाकतो, कारण त्याने हे सगळं नाटक केलेलं असतं.
ही सगळं बघून घरच्यांना तर मोठा धक्काच बसतो. आता हे सगळं नाटक अर्जुननी सायलीला धडा शिकवण्यासाठी केलेलं असतं. तो म्हणतो, हे बघ बायको, मला काहीच नाही लागलेलं. तेव्हा घरची म्हणतात, अरे तुला काही कळतं का, आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो, तुला कळत नाही का, ही कसली चेष्टा केलीस तू, अशी चेष्टा कधी करतात का, म्हणून ते सगळे अर्जुनला ओरडत असतात. आता पूर्णाजी तर अर्जुनला काठी घेऊन मारायला लागते. विक्रम आणि कल्पना हे अर्जुनवरती खूप चिडलेले असतात. ते म्हणत असतात, अर्जुन तुला काही कळतं का, असली कोण चेष्टा करतं का? आणि सायली ही आता रडत असते आणि सायली म्हणत असते, तुम्हाला काय वाटलं हे सगळं करून मी तुम्हाला तुम्हाला जे काही करायचे ते साध्य करून देणार आहे का? मी तुम्हाला कुठेही पाठवणार नाही, कारण मला माहिती आहे की तुमच्या जीवाला धोका आहे म्हणून. आणि सायली खूपच रडत असते. अर्जुन तिला समजवत असतो पण ती काय ऐकायला तयार नसते. आता हे सगळं अर्जुनने मुद्दाम केलेलं असतं, कारण त्याला सायलीला जाणीव करून द्यायची असते की महिपत तिला त्याला काहीही नाही करू शकत, कारण त्याला माहिती असतं महिपतच्या भीतीमुळं आता ती त्याला बाहेर सोडत नाही. म्हणून ती तो चैतन्याची मदत घेतो आणि चैतन्याला म्हणतो की चैतन्य, आता आपल्याला हे सगळं करावंच लागेल, कारण जोपर्यंत सायलीच्या मनातली भीती जात नाही तोपर्यंत ती आपल्याला कुठलंच काम करू देणार नाही. चैतन्य काय हे सगळं करायला तयार नसतो, पण अर्जुन त्याला समजवतो की अरे आपण हे नाही केलं ना तर ती दररोज मला अशीच घरात बसवून ठेवेल, जोपर्यंत तिच्या डोक्यातली भीती जात नाही ना तोपर्यंत ती मला काहीही काम करू देणार नाही, कारण तिला माहिती आहे की माझ्या जीवा जीवाला महिपतकडून धोका येते. तेव्हा चैतन्य हे सगळं करायला त्याला मदत करतो. जेव्हा ही अर्जुन सगळी स्टोरी सायलीला सांगत असतो ना तेव्हा सायलीला प्रचंड राग आलेला असतो. ती म्हणत असते, अहो तुम्हाला काही कळतं का, का केलं तुम्ही हे सगळं, तुम्हाला हे सगळं करताना जरासुद्धा लाज वाटली नाही का, असं प्रश्न ती अर्जुनला करत असते. इकडे कल्पना आणि पूर्णाजी हे खूप चिडलेलं असतात की त्यांना माहीत असतं अर्जुन कसा आहे आणि महिपत अर्जुनच्या जीवावर उठला आहे ते. त्या सगळेजण अर्जुनला ओरडत असतात. इकडे आता उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत की श्रुती मॅडम ज्या असतात ना त्या प्रतिमाला चेक करायला आलेल्या असतात आणि त्या म्हणत असतात, मी टू फिफ्टी एम जीची जी गोळी तुम्हाला दिली होती तीच अजून चालू आहे ना तुमची? तेव्हा आता सुमन म्हणत असते की हो, टू फिफ्टी एम जीचीच गोळी मी त्यांना देते आहे. तेव्हा डॉक्टर म्हणतात, हां दाखवा बरं मला ती गोळी आता. तेव्हा मात्र नागराज म्हणतो, थांबा मी दाखवतो तुम्हाला ती गोळी, आणि तू ती तो गोळी शोधत असतो. पण तो आता घाबरलेला असतो, कारण त्याला माहिती असतं की ती जर गोळी दाखवली तर त्याची चूक सगळ्यांना समजणार आहे, म्हणून तो खूप घाबरलेला असतो. तर दुसरीकडे अर्जुन आणि सायली आता हॉलमध्ये आलेले असतात आणि सगळेच खूप खुश असतात. तर अर्जुन म्हणतो की सायली तिच्या घरी सगळ्यांना इन्व्हाइट करते आहे, तर आपण जायचं का? तेव्हा मात्र कल्पना तोंडावरच नाही म्हणून टाकते. सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो, पण कल्पना म्हणते नाही, आम्ही कोणीही तिकडे येणार नाही. तर तेव्हा अर्जुन आणि सायली तिच्या माहेरी जायला निघतात, म्हणजे आश्रमाकडे. बाकीच्यांना जायचं असतं पण ती कल्पनामुळे नाही म्हणतात. तर सुरुवातीला अर्जुन अर्जुन आणि सायली आश्रममध्ये निघून जातात. सायली मात्र खूप खुश असते. ती बाहेरूनच हाक मारते, मधुभाऊ मधुभाऊ. तेव्हा मधुभाऊ हे एकदम पळत बाहेर येतात आणि सायलीला घट्ट मिठी मारतात आणि ते म्हणतात, अरे मुलांनो बघा ना कोण आले, साहू आणि जावई बापू आलेत. तेव्हा सायली म्हणते मधुभाऊ अजून तुम्ही आश्रमाची पाटी लावलेलीच नाही आहे का? तेव्हा मधुभाऊ म्हणतात नाही ना अजून. तेव्हा अर्जुन जाऊन पाटी घेऊन येतो आणि ती पाटी सगळी लावतात. खऱ्या अर्थानं आता आश्रम पूर्ण झालेलं असतं. सगळीच आज खू एकदम खुश असतात आणि आजचा भाग हा इथंच संपतो. प्रेक्षकांनो, अशाच डेली एपिसोडसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका.